AMRAVATI शहरातील चौरेनगर येथे राहणारा अठ्ठावीस वर्षीय युवक प्रदीप महादेव अडांगे हा बावीस डिसेंबरला कृषी उत्पन्न बाजार समिती येथून बेपत्ता झाला होता. बेपत्ता झाल्याची तक्रार चोवीस डिसेंबरला सिटी कोतवाली पोलीस स्टेशनमध्ये करण्यात आली. तर दुसरीकडे प्रदीप अडांगे हा बडनेरा पोलीस स्टेशनच्या हद्दीत कोंडेश्वर येथील वीटभट्टी येथील परिसरात तेवीस डिसेंबरला मृत अवस्थेत सापडल्याने त्याला बडनेरा पोलिसांनी जिल्हा सामान्य रुग्णालयात तीन दिवस ठेवले. बडनेरा पोलिसांनी सर्वत्र माहिती दिली. बडनेरा पोलीस अधिकारी व कर्मचाऱ्यांना प्रदीप अडांगे यांच्या नातेवाईकांचा शोध लागू न शकल्याने प्रदीप अडांगे यांच्या पार्थिवावर बडनेरा पोलिसांनी अंत्यसंस्कार केले. आज एकतीस डिसेंबर रोजी बडनेरा पोलीस ठाण्यात जाऊन चौकशी केली असता बडनेरा पोलिसांनी दिलेल्या माहितीमुळे नातेवाईकांना धक्काच बसला. या घटनेवर नातेवाईकांनी बडनेरा पोलीस व शहर कोतवाली पोलिसांच्या विरोधात संताप व्यक्त केला. बेपत्ता व्यक्तींची नोंद होऊनही त्याची माहिती नातेवाईकांना का देण्यात आली नाही? इरवी शहर कोतवाली पोलीस ठाण्याच्या हद्दीत येत असतानाही त्याच पोलीस ठाण्यात हरवल्याची तक्रार दाखल होऊनही संबंधितांना का कळविण्यात आले नाही, असा संताप नातेवाईकांनी व्यक्त केला. नातेवाईकांनी सिटी कोतवाली पोलीस ठाण्यात धाव घेत आपली व्यथा मांडत आक्रोश व्यक्त केला आहे.
प्रदीप अडंगे याचे मिसिंग कोतवाली पोलीस स्टेशनला चोवीस बाराला दाखल झालेलं आहे. ते मिसिंग दाखल झाल्यानंतर मिसिंगच्या शोध होण्याकरता AMRAVATI शहर पोलीस आयुक्तालय, जे पोलीस स्टेशन आणि ग्रामीण यांना मेसेज देऊन सदर जर व्यक्ती मिळून आल्यास इकडं कोतवाली पोलिसांना कळवण्यात कळवले होते. परंतु सदर मुलाचे मयत झालेले असून ते बडनेरा पोलिसांना मयत दाखल आहे त्या संदर्भाने आणि त्या त्यांनी तीन दिवस बॉडी ठेवली होती इरविनला, परंतु तीन दिवसामध्ये त्यांना कोणी वारसदार न मिळाल्यामुळे ती बॉडी त्यांनी डिस्पोजल केलेली आहे. इतकीच माहिती माझ्याकडे आहे.
वायरलेसवरती याची माहिती देण्यात आली नव्हती का सर्व पोलिसांना?
वायरलेसमुळे आपल्याला माहिती दिली होती, ही माहिती वायरलेसमुळे दिली होती, वायरलेस मेसेज आहे.
नाही, आपल्याकडे जी तक्रार दाखल होती त्या अनुषंगाने आपल्याला काही माहिती मिळाली नाही का? कारण की घटना ताजीच होती ना, तक्रार ताजीच होती ना. त्या अनुषंगाने जर डेड बॉडी सापडली बडनेराला तर आपल्या हद्दीत पोलीस आयुक्तालय हद्दीत माहिती मिळणे आवश्यक आहे ना सर्व पोलीस स्टेशनला.
नाही, इकडं काय माहिती मिळ नाही, इथून काय माहिती आम्हाला प्राप्त झाली नाही आणि ते आज माहिती आम्हाला प्राप्त झालेली आहे.
सर, मेमो मेमो आपल्याकडे झाला असेल ना?
नाही, ते बॉडी बडनेराला सापडली ना, तर बडनेरालाच गेला तुम्ही मग.
सर, दफनविधी झाल्यानंतर मेमो मिळाला का आपल्याला?
नाही, आम्हाला नाही मेमो मिळाला, त्याचं काहीच नाही मिळालं.
नाही, म्हणजे त्यांनी माही अच्छा.
आम्ही स्वतः सुमोटो चौकशी केली मिसिंगची, तर त्यांना त्याकडून माहीत झालं की ते माहीत झालं असं बडनेराकडून त्यांना माहिती मिळाली होती असं.
एएस न्यूज महाराष्ट्रकरिता AMRAVATI येथून रुपालीसह अनिल साखरकर.
नाही
ये ते पहिले बोलू इकडे.
तिकडे मिसिंगची काय रिपोर्ट?
ये बाई.
झाला तुम्ही पद्धतशीर बोलतो.
बोलू दे, बोलू दे, बोलू दे.
काय आम्ही रिपोर्ट दिला शुक्रवारी, लापता झाला.
हां हां
मग आम्ही रिपोर्ट दिला. रिपोर्ट दिल्यावर मग बन्नेरातवाल्याले सापडला.
हां
मग त्यानं यायले माहिती नाही केली काय? ते काय निरा जेवतो तर नोकऱ्याच करतात काय? तसे दारू पकडासाठी कसे दहा दहा पोलीस येतात चौरे नगरात. आ?
चौऱ्याला कुठं राजापेठमध्ये आहे का?
हे काय इथंच काय?
पण कुठून मिसिंग झाला?
आ? चोऱ्या झाल्या तर पंधरा
आपल्या
कॉटन मार्केटमध्ये.
पंधरा पोलीस येतात.
आपल्या कॉटन मार्केटमधून सदर इसम हरवलेला होता.
हा, पंधरा पंधरा पोलीस येतात.
दिनांक चोवीस बारा दोन हजार तेवीस रोजी त्याची तक्रार दिली होती.
एवढा मोठा जीव गेला.
ते आपल्या आपल्या हद्दीतलं आहे की नाही ते?
पोस्टमार्टम डॉक्टरला माहिती असेल. आपल्या हद्दीत आहे, आधी
नाही, मी काय म्हणतो सर, आता दो, दोन मिनिटं आहे
सर तुमच्याकडे सर
बडनेरा सापडला ना,
सर.
तुमच्याकडे सर कंप्लेंट आहे ना सर, ऐका ना.
बडनेराला बडनेरा बडनेरावरून
माझे ऐकता का सर?
विषय तो सर, तुमच्याकडे कंप्लेंट आहे ना सर, ऐका पहिले.
हां,
कंप्लेंट तुमच्याकडे आहे ना, तुमचं तुमचं सगळं मिसिंगचा म्हणजे तो आर आरोपला आहे ना तो आरोपला होता ना तो, त्याने कंप्लेंट दिल्यानंतर मिसिंगची कंप्लेंट दिली ना, का तो
ते मिसिंगचं वेगळं, ते मरमत वेगळं, वेगवेगळ्या. हां, मग इथं आम्ही आम्ही
नाही, मला फक्त
सोडून गेला तो?
आम्ही वायरलेस मेसेज केला ना
तुमच्या सर ऐका ना सर.
इरविन चौकीतली माहिती सर तुम्हाला दिलायलाच
अरे इथून चौका विषय नाही.
डॉक्टर साहेब, फक्त एक रिक्वेस्ट करतो
पाहिजे सर. इरविन दवाखान्यात
हां
तुमच्याकडे, सहकार्याची भूमिका करतोय की जेव्हा मिसिंग जेव्हा झालं होतं, आपण वायरलेसच्या माध्यमातून संपूर्ण.
हां मिसिंगची काय रिपोर्ट?
झाला तुम्ही पद्धतशीर बोलतो. काय आम्ही रिपोर्ट दिला शुक्रवारी, लापता झाला.
बोलू दे, बोलू दे, बोलू दे.
हां हां
मग आम्ही रिपोर्ट दिला. रिपोर्ट दिल्यावर मग बन्नेरातवाल्याले सापडला.
हां
मग त्यानं यायले माहिती नाही केली काय? ते काय निरा जेवतो तर नोकऱ्याच करतात काय? तसे दारू पकडासाठी कसे दहा दहा पोलीस येतात चौरे नगरात. आ?
चौऱ्याला कुठं राजापेठमध्ये आहे का?
हे काय इथंच काय?
पण कुठून मिसिंग झाला?
आ? चोऱ्या झाल्या तर पंधरा
आपल्या
कॉटन मार्केटमध्ये.
पंधरा पोलीस येतात.
आपल्या कॉटन मार्केटमधून सदर इसम हरवलेला होता.
हा, पंधरा पंधरा पोलीस येतात.
दिनांक चोवीस बारा दोन हजार तेवीस रोजी त्याची तक्रार दिली होती.
एवढा मोठा जीव गेला.
हां
ज्या पद्धतीचं आम्ही तुमच्याकडे तक्रार दिली होती, बरोबर आहे, आम्हाला आपल्या मार्फत तो इसम
हां
नंबर तुमच्या पियानं तुम्हाला तुम्हाला त्यांना फोन करावा लागला तेव्हाच.
हां नाही का, मी तर सुट्टीवरच होतो, तेवीस पासून सुट्टीवर आहे मी, तेवीस सत्तावीस.
नाही नाही, ऐकून घ्या सर, तुमच्या तुम्ही तुम्ही सुट्टी असल्यानंतरही तुमच्या तुमच्या डिपार्टमेंटचे लोक इथं आहे ना, त्यांचं काम होतं का तुमच्या पोलीस स्टेशनला फोन करायचं?
हां,
तुमचं काम होतं का यांना यांना कळवायचं?
नाही त्यांच्याकडून आम्हाला आलंच नाही.
नाही, तुमची कंप्लेंट आहे ना? नाही नाही, ऐकून घ्या, कंप्लेंट कोणाकडे आहे? कंप्लेंट कुठे आहे? कंप्लेंट तुमच्या इकडे आहे ना?
तिथं मिसिंग इथं आहे, तिथं आहे, तिथं पडणार.
हा, मिसिंग कुठे आहे? इथे आहे ना. लास्ट कुठे सापडली आहे? बदनेरला.
त्यांना माहित नाही, त्यांनी एक बॉडी तीन दिवस ठेवली असेल
नाही नाही, एक लक्षात घ्या, दोन मिनिटं बा गौरव भाऊ.
एका हा.
आपले इथं कर्मचारी कोण होते साहेब आपले सुट्टीवर असताना?
कर्मचारी
दोन मिनिट थांबता का? बोलू देता का? कोण कर्मचारी होते आपल्या इथं ज्यावेळेस आपण सुट्टी? बावीस तारखेला
थांबा, अगदी थांबा.
साहेब, बावीस तारखेला तो आपला मिसिंग झालेला आहे.
मिसिंग झाला कॉटन मार्केटमध्ये, बरोबर
त्याचं नाव प्रदीप महादेवराव अडांगे आहे.
हो,
बावीस तारखेला मिसिंग झाल्यानंतर आपण पॉम्पलेट सुद्धा लावले, सगळी माहिती दिली.
लावलं आहे, बरोबर आहे. हो,
एवढी सगळी माहिती पूर्ण प्रशासनाला माहीत असताना आज रोजी सव्वीस तारखेला चार वाजता सुमारे त्यांच्या वडिलांना आपल्या बडनेरा पोलीस स्टेशन मार्फत माहिती अशी मिळते की तुमचा मुलगा मृतक झालेला आहे.
हां, कळवलं, बरोबर आहे ना.
आम्ही गेलो
हे ध्यानात
शहानिशा करून घेणे. प्रश्न त्याचा अपघात झाला, घातपात झाला, आम्हाला थोडी माहिती आहे सर. त्याचा मर्डर आम्ही करू शकतो, तर काही घातपात झाला, काय झाला,
तुमचा तुमचा संशय तुम्ही देऊ शकता ना तक्रार.
आता हा तर संशयाचा पाहिजे नंतरचा विषय आहे.
हो,
पण कर्मचारी लोक काय करताय, शासन काय करताय? जेव्हा एक शहरात, AMRAVATI शहरात मिसिंग बॉडी
ज्यांनी मला काय म्हणायचंय,
दोन मिनिटं.
सापडते आणि मिसिंग कंप्लीट असल्यामुळे ते त्यांच्या घरापर्यंत ते बॉडी पोहोचत नाही,
जो जो ह्याच्या ज्याचा हलगर्जीपणा असेल त्याच्यावर कारवाई होईलच ना.
त्याच्यात पोलीस प्रशासन गुन्हेगार आहे ना, हलगर्जीपणा आहे सर,
तुमचा तुम्हाला वाटतं
ऍक्च्युली काय झालं,
हलगर्जीपणा आहे सर.
काय झालं, हे याच्यावर ह्या जी तुम्ही तक्रार नोंदवली ना, याच्यावर कारवाई झालीच नाही.
हा आहे ना.
त्या पद्धतीने म्हणजे डाळ भात
चोवीसला आली होती, मिसिंग बावीसला झाला,
कारण की त्याने हलगर्जीपणा काय
बावीस पासून मिसिंग आहे. आपल्याकडे चोवीसला आली होती.
बरं, आता याच्यात आमची एवढीच मागणी आहे साहेब. साहेब दोन मिनिटं ऐका,
नाही नाही, उद्या इरविनमधून मागवू.
पंचवीस पंचवीस आणि सव्वीसला शोधून आलं.
दोन मिनिटं. हा पोरगा हरवलेला आहे. आम्ही तुमच्याकडे रितसर तक्रार दिलेली आहे की या तारखेला हरवला आहे म्हणून.
हो, चोवीस तारखेला आली.
ज्या आमचा पोरगा हरवला आहे, आम्हाला आमचा पोरगा हवा. तो मृतक किंवा त्याचं शव जरी असलं तर आम्हाला त्याचा परत हवं. सांगा आता काय मागणी आमची हे प्र प्रथमतः मागणी. आता ते माग त्यांना ते काय सांगितलं, त्यांना आम्हाला लेखी दिली नाही, काही माहिती दिली नाही. आम्हाला प्रत्यक्ष जे आहे तक्रार त्यानुसार आम्हाला त्याची बॉडी मृतक किंवा जिवंत असलेला आम्हाला पाहिजे. आता याच्यामध्ये आता काय करते याच्यामध्ये?
ठीक आहे, ह्याच्यात असं करता येतंय. विषयच येत नाही ना,
मिसिंग कंप्लीट कुठे आहे? मिसिंग कंप्लीट कुठे आहे? दोन मिनिटं सगळे थांबा, सगळे सांगा.
मिसिंग इथं असू द्या, मिसिंग तर इथं असेल.
मिसिंग कंप्लीट कुठे आहे? तुमची चौकी कुठे आहे?
ती चौकी कशासाठी आहे? कोण पी एम नाही नाही नाही
पीएम करण्यासाठी. ऐका, तिथं अपघात झालेला एम एम एल सी दाखल करण्यासाठी, अपघात झाल्यासाठी आणि सगळ्यात पहिला फोटो माहिती कुठे येते?
नाही, ज्याच्या ज्याच्या हद्दीतलं ग्रामीण ग्रामीणची
ऐका सर, सगळ्यात पहिले माहिती इरविनच्या पीएम पीएम चौकीला येते की फोटो येते तिथे की बा असं कोणी आला.
ग्रामीणची ग्रामीणची जी असते का नाही, आपल्या सिटीतलं जे आहे ना, सिटीतली एखादी बॉडी आली संबंधित पोलिस येत असते, लक्षात आलं का?
नाही नाही सर, कसं माहिती सर, ऐका आता सांगा आपण सर.
चौकी इरविन चौकी करत नाही ती पी
सर एखादा फोन झाले सर,
फोन सर, मिसिंग कंप्लीट आहे ना सर? मिसिंग आमचा सगळ्यात मोठा उद्देश आहे की आमची
एखादा जर एखादा जर काही झालं फोन तर पाहिजे
त्या बडनेरावाल्यांनी करायला पाहिजे.
मिसिंग कंप्लीट बावीस तारखेला आहे.
मग सर
इन्फॉर्म करायला पाहिजे ना सर. मिसिंग कंप्लीट आहे ना आमची चोवीसला.
तुमचं तुम्ही जेव्हा जेव्हा जेव्हा
साहेब याच्यात स्पष्टपणे हलगर्जीपणा दिसतो.
ठीक आहे ना, करा तुमचं काय असेल तर निवेदन द्या.
नाही,
किंवा बडनेरा पोलीस स्टेशन असो, याच्यात समन- समन्वय नसताना दोन मिनिटं थांबा.
नाही, आम्ही- आम्ही म्हटलं सिटी जे- जे दोषी काय- अधिकारी आहे त्याच्यावर कारवाई झाली
दोन मिनिटं. हो. कारवाई करा, कारण मिसिंग कंप्लेंट असल्यामुळे
जे- जे दोषी कारवाई आहे, त्याच्यावर कारवाई होणार आहे.
मिसिंग कंप्लेंट डेड बॉडी सापडली मिसिंग मध्ये संबंधित तेरा ठाणेदाराला तेरा तेरा ठाण्याला कंप्लेंट आहे का मिसिंग?
हा, ठाण्याला ते दिलं पाहिजे ते. आणि तुम्ही ठाण्यामध्ये फोन लावलाय का?
प्रशासन काय करणार आहे?
बोला.
थांब, दोन मिनिटं थांबतो आता.
ऐका ना, दोन मिनिटं.
अरे मिसिंग कंप्लेंट असल्यामुळे कंप्लेंट तेरा ठाण्याला पत्र पाहिजे होतं, का फोन पाहिजे होता का? कोणता मिसिंग कंप्लेंट आहे का बा?
पत्र कुठे आहे? काहीच नाही. मिसिंग कंप्लेंट कुठे आहे तुमच्या ठाण्यामध्ये सर?
बरोबर आहे ना. मग आम्ही पूर्ण आयुक्तालयामध्ये आम्ही मेसेज दिलेला आहे, वायरलेस मेसेज.
तुमचा तुमचा तो स्वतःचा तो अधिकार आहे सर. मग तु- तुम्हाला फोन आला का सर तिथे ठाण्यातून?
इथं-
कसं आहे, आता मी काय म्हणतो, वायरलेसच्या माध्यमातून अख्ख्या महाराष्ट्रामध्ये कुठेही हा माणूस गेला असता तर तुम्हाला त्याची इन्फॉर्म आली असती.
आले असेल सर.
हे मान्य करा, कारण की आपण बीसी काय देतो आज, म्हणजे माझ्या मा- पोरगा जर मुंबईला गेला असेल, तो मेला असेल, इथं माझ्या सांगोला रिपोर्ट दिलाय मी, तो वायरलेसच्या माध्यमातून म्हणते हा अनाथ माणूस माणूस भेटला.
अज्ञात व्यक्तीची बॉडी सापडल्यानंतर आपण मिसिंग कंप्लेंट जाहीर देतो ना. मिसिंग
सर, त्याच्यात जे दोषी दोषी जे लोकं आहेत, कारवाई झाली पाहिजे.
कर्मचाऱ्याचं अधिकाऱ्याचं काम होतं, कर्मचाऱ्याचं अधिकाऱ्याचं काम होतं.
नाही, आम्ही सीपी देणार ना निवेदन.
लिखित आम्हाला काय करायचं?
आपण सीपी ऑफिस आपण सर्वजण सीपी ऑफिसला
संबंधित कर्मचारी अधिकाऱ्याचं काम होतं किंवा मिसिंग बॉडी सापडली आहे, तुम्ही येऊन पाहून शहानिशा करा बा, असं तुमच्या इथं घेऊन जा, नसेल तर जाऊ द्या.
त्याच्यापाशीच आहे. आम्ही हे पूर्ण माणसं पाठवले, जवाई फिरत आहे, भाऊ फिरत आहे, सर्व फिरत आहे. त्याच्यात आम्ही फिरत फिरत आम्हाला पता लागला की बुवा हा राडगावमध्ये दिसला, मिसिंग झाला कोणाला तरी हा राडगावला. आम्ही राडगावला दोन दिवसापासून चक्रा मारत आहे आणि हे फोटो छापलेले आहे. तर पाहता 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 हे पोरं पोचले बडनेराला. असाच हे मॅटर तिथं दाखवलं यांनी की बा मुलगा तुम्हाला आढळला काय, तर त्यावेळेस सर्व आम्हाला माहिती पडली. आम्ही म्हटलं मग ते म्हणे बा की आज ह्या मुलाला आम्ही काढलं, म्हणजे असं कसं काढलं, आम्हाला दाखवलं नाही.